नमस्कार श्रोते हो, मी कुमारी काव्या कपिल कोळी. मी डी बी जाधव स्कूल नांदकर येथे ति तिसरीत शिकत आहे. मी आज महिला दिनानिमित्त एक सुंदर अशी कविता सादर करत आहे. कवितेचं नाव स्त्री. कधी न सुटणारे अजब कोडे म्हणजे स्त्री. विधात्याची सर्वात सुंदर निर्मिती म्हणजे स्त्री. मान्य आहे असेल हलवी ती, पण तरीही प्रत्येक परिस्थितीतून खंबीर असते ती. भावना अपेक्षा असतात तिलाही, पण तरीही स्वतःपेक्षा दुसऱ्यांसाठीच जगते ती. शरीराने असली जरी नाजूक, पण कठीण प्रसंगी मनाने मजबूत असते ती. घड्याळाच्या काट्यावर सुरू असते रोजच कसरत, तरी न थकता सारं सावरून घेणारी असते ती. नात्यांचा प्रवास तिचा कधीही संपतच नाही, पण प्रत्येक नात प्रामाणिकपणे निभावणारी असते ती. धन्यवाद.